नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. जळगाव जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गाईच्या दूध खरेदी दरात दोन पॉईंट चाळीस रुपयांची तर म्हशीच्या दूध खरेदी दरात दोन रुपयांची वाढ. राज्यात सर्वाधिक दर देणारा जळगाव जिल्हा ठरला. दूध संघाचा महत्त्वाचा निर्णय. पंधरा मे पासून स्मार्ट मीटर रिचार्ज केले तरच वीज उपलब्ध. महावितरणचे नियोजन, नेटवर्कची उपलब्धता पाहून लागणार मीटर. आधी पैसे मगच विजेचा वापर. पुढील बातमी येते नागभीड विभागातून. एकशे दहा गावांकरता एक कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या नुकसान भरपाईचे वितरण करण्यात आलेले आहे. पुढील बातमी येते यवतमाळ जिल्ह्यातून. जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी तयार केला दोन हजार चारशे कोटी रुपयांचा प्रस्ताव. अडीच लाख शेतकरी कापसाकरता पाच ते दहा टक्के दरवाढीचा प्रस्ताव. आताची बातमी आहे आष्टी कडा विभागातून. शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचे एकवीस कोटी वाटप. कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील नऊ हजार चौतीस शेतकऱ्यांचे एकवीस कोटी त्र्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. घाटंजी तालुक्यातील मिरची उत्पादक गारद, शेतकरी हवालदिल, खर्च अधिक उत्पादन कमी, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. उन्हाळी बाजरी काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग. उन्हाळ्यात बाजरीला पसंती, अवकाळीचा फटका. सिल्लोड बाजार समितीत बाजरीला सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये दर, तर कमीत कमी प्रति क्विंटल दोन हजार दोनशे रुपये भाव. हमीभाव नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. दुष्काळाच्या झळा, बियाणे खतांच्या दरवाढीमुळे पैशाची जमवाजमव करताना शेतकरी हतबल. कीटकनाशकांच्या किमतीत तिप्पट ते चौपट वाढ. कांदा निर्यातीवरून महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये ठिणगी, उत्पादनात मात्र घट. दुष्काळी अनुदानापासून दिव्यांग शेतकरी वंचित. इंदापूर तालुक्यातील चित्र. दिव्यांग वंचित शेतकऱ्यांना विविध अडचणींचा करावा लागतोय सामना. अकोला जिल्ह्यामध्ये खरीपासाठी प्रशासन झाले सज्ज. एक्क्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी मेट्रिक टन रासायनिक खतांची मागणी. संनियंत्रण समितीची गुरुवारी सभा. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.